नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण सोयाबीनपासून मस्त असा वडापाव बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला गॅसवरती पाणी ठेवायचं आहे, पाण्याला उकळी येऊन द्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन पाच ते दहा मिनटासाठी भिजत ठेवायचं आहे. इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक. त्यानंतर एक साईडला मी चण्याचं पीठ मिक्स केलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद, मीठ, ओवा टाकून घेतलेला आहे. थोडासा किंचित ओ सोडा टाकायचा, पा पीठ मिक्स करायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर फोडणी द्यायची, तेल टाकलं आहे, मोहरी टाकायची, कढीपत्ता वाटलेलं, हिरवी मिरची लसूणचं वाटण टाकायचं आहे, सोयाबीन मिक्सरला वाटून घ्यायचं ते पण टाकायचं, वरून कोथिंबीर टाकायची. आपल्याला मस्त असं वडापावच्या आतलं आपलं सारण तयार झालेलं आहे. ते छोटे छोटे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत सोयाबीनचे. तर बघा मैत्रिणी, नक्की करून बघा, एकदम मस्त लागतात, टेस्टी लागतात. अगदी तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही सोयाबीनचे वडे खाता. इथं आपण पीठ मिक्स झालेलं होतं, त्याच्यामध्ये वडे बुडवून घेणार आहोत आणि आपल्याला मस्त असे खमंग तेलावरती तळून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. याच्याबरोबर तुम्ही लाल चटणी किंवा हिरवी मिरची तळून खाऊ शकता. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय.